इस न्यूज के प्रायोजक है अफजान जूस, अफजान स्पेशल बासुंदी, फालुदा, खजूर जूस, लस्सी, पेंटर चौक, विजापूर वेस्ट, सोलापूर.
लहान मुलांची मस्करीतून न्यू बुधवार पेठेतील रमाबाई आंबेडकर नगरात झालेल्या मारहाणीत 7 जणांवर परस्परांविरुद्ध गुन्हे जोडभावी पेठ पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आले आहेत. 29 मार्च रोजी रात्री 8:30 वाजण्याच्या सुमारास सदर घटना घडली असून सूरज आखाडे वय वर्ष 30 राहणार रमाबाई आंबेडकर नगर सोलापूर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून वैष्णवी मिसाळ, सुनीता मिसाळ, अजय जेटीथोरचा भाऊ सर्व राहणार रमाबाई आंबेडकर नगर न्यू बुधवार पेठ सोलापूर यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर अजय संतोष जेटीथोर वय वर्ष 25 राहणार रमाबाई आंबेडकर नगर यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार सूरज शंकर आखाडे, धीरज आखाडे, पंकज शंकर आखाडे व मनोज शंकर आखाडे सर्व राहणार रमाबाई आंबेडकर नगर सोलापूर यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सूरज आखाडे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार लहान मुलांच्या मस्करी करण्याच्या कारणावरून किरकोळ तक्रार झाली होती. ती तक्रार आपापसात मिटली होती. त्याच कारणावरून फिर्यादीची वहिनी प्रांजली आखाडे व आई घरासमोर बोलत थांबले होते. त्यावेळी आरोपीने आमच्याविषयी काय बोलत आहात असे म्हणत शिवीगाळ करून दमदाटी करून मारहाण केल्याचे म्हटले आहे. अजय जेठीथोर यांनी दिलेल्या फिर्यादीत सुरेखा आखाडे व सुनीता आखाडे या शिवीगाळ करत असताना फिर्यादीही गेले असता आरोपींनी मारहाण केल्याचे नमूद करण्यात आले आहे.